तर परत एकदा स्वागत आहे आमच्या भाईच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही चालल्या फिरायला, तर त्यासाठी भाकरी जराशे घेताव सोबत. बघा, उठवले बघा मिनी, उठत डोलनशी हातच नाही काढीत. बघा गाईज, आंघोळ करायला उठवले. आदू उठ. बघा.
गाईज, आमचं बाबू बघा असं भारी दिसतं. बाबू सरळ बरा कर. आता आम्ही चाललेलो आहोत. दीदी तर
गाडी बॅग टाक.
गाईज, दीदीची मेकअप कशी झाले? इकडे बघ ताई. गाईज, ताईची मेकअप कशी झाले? ही तुम्हाला कोण दिसतं ना तो कमेंटमध्ये सांगा.
ही ती या पिक्चर मधली पू, ती भाऊ कधी पू, कभी खुशी कभी गम मधली.
अरे मेरे जैसा it is backless असं काहीतरी बोलतो ना ती.
हा, काय माहित. तिच्यासारखी भाव करते.
बघा, इकडे बघ ताई.
कुठे थांबा.
ताईचा आमच्या फुल लुक बघा.
हा टॉप मी शिवलाय गाईज.
हा हा थांबा थांबा, दाखवते 2 मिनिटं. मागशी. हा टॉप आमच्या दीदीने शिवले 15 मिनिटांनी. हेअरस्टाईल का अशी हेअरस्टाईल कर बाबा. बघा बघा, आता आमच्या दीदीचा लुक बघा. ही आमच्या दीदीने शिवलेली आहे फ्रॉक. कशी वाटतं कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, आत्ता आम्ही निघलेलो आहोत, तर चला मग पुढे जाऊ. गाईज, आता आम्ही निघलेलो आहोत. गणपती बाप्पा
साई बाबा की
जय. देवळान आल्यावर पाय पडायला.
दोन बस, दोन बस तुला ग.
आता मी फायनली बसमध्ये पोचलेलो आहोत.
हा,
हे दायज बोल.
आता कुठं आलेस तू? कायम बसले सांग. कोण?
आता ही बघा काय खाता. ताई, काय खाता ताई, सांग. पावभाजी खाता. आदू, आदू, तू गाणी बोल. I love you बोला.
I love you. I love you. I love you.
ही आदूने आमची दारू पिलेली आहे. आदू ए कर. आम्हाला पार्टी तो. बघा यांची काहीच काय मस्ती चालली बघा. नुसती मस्ती. कुठं पण न्या यांना, त्यांची मस्ती चालूच. समजा. गाईस, तिथलं व्ह्यू तर बघ, मस्त ते भारी आहे. बाबरी डोळे टाक. मस्ती करू करून इकडं का दोघं पण झोपली. मस्ती मस्ती करू करून दोघं पण झोपले. निस्ती झोपतात, निस्ती झोपतात. आल्यापासून इथं झोपतानाच मस्ती करताना लगेच झोपतात. झोपाच काढतोय. आले तिथून नुसतं झोपतंय. आणि ही बघा.
हे बघा आमची भूतीन बघा, काय हिरोईन होणार ती ना, आता काय भूतीन झाले. गाईज, आम्ही हॉटेलवर पोहोचलेलो आहोत. आता आम्ही फ्रेश होतो आणि कुठे शनिशिंगणापूर आता जायचे. इकडे बघा, रूममध्ये आलेला आहे आमचा पसारा ना. आजूचा डान्स स्टंट, सॉरी स्टंट. भारी भारी भारी. तर ही गाईज दुसरी रूम जिजूंसाठी,
जेंट्स लोकांसाठी असं बघ.
इकडे बघा बघा कसली भारी आहे ना इकडे. आता मी खालती चाललेले आहेत, त्यांचं बघू द्या काय चालू आहे. चल चल. दरवाजा लावला डायरेक्ट. हा दीदीचा ड्रेस बघा, आता दीदी दुसरा घालतय. आदू आल्यापासून काय खातं? आदू दाखव काय खातं तू. या बघा काय खातं बघा, आल्यापासून या गोलच.
आम्ही गेम खेळतो.
गेम नाही.
मुदून बसत आहे.
खरंच का कोटी आहे कधी कोटा झापतं बघा गाय. बाबूला बोलते मुद्दा बसवत आहे.
गाईज, आता आम्ही शिर्डीला निघलेलो आहोत. बघा दीदी.
जब मैं ऐसे रास्ते पे चलती हूँ ना तो सब मुझे देखते रहते हैं.
पापा पापा सुनेंगे ना तो मार खाएगी मार. तर गाईज, आता आम्ही चल चल आणि आमची दुसरा युनिट.
आणि ही बघा सगळी पलटण.
ही सगळी पलटण बघा, टीम टीम चालतात.
टीम टीम.
हे बघा, ती पण एकटी.
आमची टीम, आमची टीम वेगळी.
आमची टीम वेगळी. कशी चालतात बघा. आपण पण जायचं चालूया
असा इकडं.
अरे दीदी, दीदी तुम्ही अशी चालू होती, मग आम्ही पण अशीच चालायला लागलो.
लॉक घेतले का?
हा गाईज, इकडे बघा साईबाबा. हा थांबा. कोण भारी दिसतं सांगा आता. मी मी दिदे तर
आणि आणि ही कशी दिसते ती सांग. अरे चालू आहे व्लॉग पण. अरे ही दीदी
ही बघा कशी दिसते, एकदम पोचू. आता मी शिर्डीला पोचले. इथे मी शिर्डीच्या साईबाबाचा टिकला लावला म्हणून मी टिकला लावला. चल लॉंगेस्ट.
दी बोल.
आपण आलो शनी शिंगणापूरला शनिदेवाचं दर्शन घ्यायला.
हा.
दाखवू शनी.
कितना ले?